जय मल्हार. पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती दिनाच्या पार्श्वभूमीवरती सांगली जिल्ह्यातल्या संजयनगर परिसरामधल्या या रिक्षा अशा पद्धतीने सजलेल्या आहेत. या सर्व बांधवांनी पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना जयंती दिनाच्या पार्श्वभूमीवरती अभिवादन करण्यासाठी या रिक्षा सजवलेल्या आहेत. आपल्या अभिमानाच्या आणि स्वाभिमानाच्या खाणाखुणा आपल्या अंगाखांद्यावरून आपण मिरवल्या पाहिजेत, हा संदेश यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे त्यांनी या सर्व रिक्षा ज्या आहेत त्या एकसारख्या सजवलेल्या आहेत. हे या रिक्षा स्टॉपचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. सर्वच रिक्षांच्या वरती जय मल्हार असं लिहिलेलं आहे आणि त्यांनी पिवळे झेंडे लावलेले आहेत. आपला अभिमान, आपला स्वाभिमान व्यक्त करण्याचा हा अनोखा फंडा जो आहे तो सर्वांनी अंगीकारण्यासारखा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील समाजबांधवांनी, इतिहासप्रेमींनी, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांच्या अनुयायांनी या गोष्टींचं अनुकरण केलं पाहिजे असं मला वाटतं. हे ते सारे मित्र आहेत जे एकाच रिक्षा स्टॉपवरती असतात आणि त्यांनी ठरवून अशा पद्धतीनं आपल्या रिक्षा ज्या आहेत त्या सजवलेल्या आहेत. सकल महाराष्ट्रातील समाजबांधवांच्याकडून मी यांना मानाचा पिवळा जयमल्हार करतो. तुम्हा सर्वांच्याकडून यांना मी मानाचा पिवळा जयमल्हार करतो. दादा, नाव काय तुमचं?
कऱ्याप्पा नामदेव माने.
कऱ्याप्पा माने सर. दादा, तुमचं?
नाना गडदे.
नानासाहेब गडदे. दादा, तुमचं?
समाधान हक्के.
समाधान हक्के, ओके.
राजू पांढरे.
राजू पांढरे हे आमच्या गावचे आहेत, कुडनूरचे. पांढरे म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल.
समाधान सरगर.
समाधान सरगर. विशेष म्हणजे हे सर्व आपले समाज बांधव आहेत. वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या तालुक्यातून या ठिकाणी आलेले आहेत. जरी वेगवेगळ्या भागातले असले, वेगवेगळ्या तालुक्यातले असले तरी त्यांचा विचार जो आहे तो एक आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याप्रती त्या अशा पद्धतीनं अभिवादन करत आहेत. सर्वांनी या गोष्टीचं अनुकरण केलं पाहिजे आणि आपल्या अभिमानाच्या, स्वाभिमानाच्या, आपल्या इतिहासाच्या पाऊलखुणा ज्या आहेत त्या जपल्या पाहिजेत. या सर्व अभिमानाच्या आणि स्वाभिमानाच्या खाणाखुणा आपण आपल्या अंगाखांद्यावरून मिरवल्या पाहिजेत. मी इथेच थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.